माहिती राहो, हे जे संघर्ष करायला कोणी कोणावर उपकार करणार नाही. कोणाचं शेत गेलंय, कोणाचं घर गेलंय, कोणाचे 21 वर्षाचे मुलं आहेत, कोणाचे सुशिक्षित बेरोजगार आहे, घराघरांनी आज्याच्या खाली नातू आहे. आपल्या खूप मागण्या आहेत, आपण कायद्याप्रमाणे सगळ्या मागण्या शासनाला मागलेल्या.
जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्या मागण्या मंजूर झाल्या तरच कामाला सुरुवात करायचं, नाहीतर कामाला सुरुवातच करायचं नाही.
तर माझी विनंती, आणखीन एक विनंती, ऐका ना, एक मिनिट सांगतो. धरण फक्त 1.5 महिन्यात कंप्लीट होणार आहे. 1.5 महिन्यात खाल्ल्या 5 गावात पाणी जाणार आहे. किती गावात? खाल्ल्या 5 गावात. आमची विनंती तुम्हाला, तुम्ही ह्याच्यानंतर आजपर्यंत जेव्हा जेव्हा तळ्यावर आले आपण प्रत्येक वेळेस ऑटो बांधून दिलो, जिपा बांधलो, मजानं होईल तेवढं केलो. तर माझी विनंती, अजून बी बांधतो, पैसे सोडा हो. संघर्ष समितीला राजू पाटलाला तरी मुंबईला जायला 40,000 50,000 दिला आम्ही खर्चाला, म्हणजे त्यांनी किती एकटे किती घालतील म्हणून. कोणाला संघर्ष समितीचे लोक ज्या ज्यावेळेस 5-6 बैठका झाली त्यावेळेस सांगायचा उद्देश की त्याच्यात आयलू मामीसारखे लोक मदत केले, ह्यांनी 3,000 रुपये पट्टी दिली, ध्यानात घ्या. गुंडरे पंडितजी म्हणा, टेलर बालू म्हणा, कंतू पाटील वेळोवेळी सहकार्य करणारे म्हणा, मग गोरख महाराज म्हणा, विश्वनाथ मामा म्हणा. आता मला सांगा, विश्वनाथ मामा पुनर्वसनासाठी जमीन दिली, ह्याची जमीन पॅकेजमधून वगळली, त्याला काय वाटत असेल, त्याचा आत्मा काय म्हणत असेल? हे प्रशासन आम्ही गेल्या एक शिष्टमंडळ घेऊन पुनर्वसन का वगळल्या म्हणतं आम्हाला घेतल्या लोक ते बी समावेश करून घेतल्या म्हणून खोटं बोलला तिडके साहेब आम्हाला. सांगायचा उद्देश की आमचं म्हणणं सगळे लोक कोणावरच अन्याय होणे, सगळे मिळून जस्त्याच्या हक्कासाठी लढलेले आपण, तुम्ही आम्ही. आता तुम्ही म्हणसाल मला काय फायदा आहे, शेत गेले कोणाचं, प्रत्येकाच्या घरामध्ये नोटीसला एक सुशिक्षित बेरोजगार, जसं वाढीवला पैसे मिळाले, वाढीवचं कोणाच्या ध्यानीमनी होतं का? तुमचा आमचा प्रत्येकाचा समज होता की ज्याचं घर गेलंय त्याला एक प्लॉट दे. संघर्ष समितीच्या हनुमंत मामा वाडीकरच्या आपल्या सगळ्या लोकांवर उपकार झाले. कोणाचे? भासवाडीचा हनुमंत मामा वाडीकर, त्या माणसानं 2012ला धरण बंद पडलं. ते जर त्यावेळेस आपल्या गावचे प्रभू सावकार, तुम्हाला सांगतो, गुंडरे पंडितजी, तुमचा हे ना गजू महाराज, विश्वनाथ मामा, किसन पाटील पोलीस पाटील, गोरख महाराज, बालाजी मामा, असे काही लोक प्रभू सावकारच्या मागे खंबीर राहिले म्हणून तुमच्या गावला वाढीव पुनर्वसनाचे पैसे मिळाले. घराघरानं 4-4 8-8 लाख मिळाले. ज्याच्या घरी 3 मुलं आहेत त्याला 12 लाख मिळाले. नाही तर कोणाला कपाळाला मारा कोणी रुपये देना माय, कितीही जर गोंधरल्या तर कोणी पळीभर मिरचू देना. तर आमची विनंती, हे का हे संघर्ष समितीचं त्याच्याकडे हे आहे, आयलू मामीकडे काय कार्ड आहे, असं कार्ड आपल्या हक्कासाठी लढलेले आपण, आपण कोणावर उपकार करला नाही. तुम्हाला विनंती, ह्याच्या कसं होला रे, मी ऑटो बांधाव दरबारला कशा लोकांना त्याचं काय तर काम असं मजा का रुकले. आज तुम्ही एक ध्यानात घ्या, पाणी कोंडल्या कोंडल्या माझं 65 एकर शेत पाण्याखाली येते. तुमच्या गावच्या तळ्याचा ऐका, तुमच्या तळ्याचा सगळ्यात जास्त फायदा मला आहे. उद्या सकाळी तळं कोंडल्या कोंडल्या माझ्या 65 एकर जमीन बागायती होती, बागायती होती की ना? गावापासून लखमापूरपर्यंत माझं शेत आहे, कोणी आडवा आहे का मला? एक गोष्ट तुम्हालाही माहीत आहे. पण मी जर माझ्यापुरता विचार केलो तर गरीब कुठं जाऊ? आमची धारणाची एक साधा प्रभू सावकार जर गावला 20-25 कोटी मला भेटणार आहे, कोणाला सुशिक्षित बेरोजगाराचे मिळणार आहे. लढा तीव्र ठेवा लागते. पाणी कोंडल्यावर कोणीच बोलून देईना.
ध्यानात घ्या, इथं पांडू जमादार आहे.
3 महिने राहिला तर एवढं काम करून टाकून दिलं, न बसता तर काम काय काय करत होते?
हो, इथे काय शंकूची माय, शंकूच्या माईचं घर एका पोराच्या नावावर झालंय, चारी भाऊ उघडे आहेत. त्याचाही विषय बोंबलाव तर लागेल, मिळेल ना मिळेल, भांडाव तर लागेल. हे लोक जर असंच तळं बंद केले तर उद्या भीक मागावं लागते जाऊन. ध्यानात घ्या, त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्याला विनंती, तळ्यावर जायचं आहे म्हटलं तर तुम्ही एका मिनिटात 10 माणसं काढलं पाहिजे जास्तीने.
कोण बंद करणार ह्याच्यामध्ये काम?
हा,
पहिला मुद्दा, कोण कोण बंद करणार काम?
कशाचं काम?
काम हे काम आमचा विचार आहे तो.
आपणच बंद करू लागते. हा, आपणच बंद करू लागते.
आमदार खासदार कोणी घ्यायच्यामध्ये?